बरोबर मित्रांनो, आज आपण सिलोत्तर सोडून आता पुढे आलोय एक किलोमीटर आणि पुढे आपल्याला लागेल कामनची पोलीस चौकी. त्याच्या अलीकडे हा ब्रिज दिसतोय, त्या ब्रिजच्या खाली तुम्ही रोड फक्त बघू शकता. डोक्याला ताप झालाय, आपण तो ओव्हरलोड पण भरलाय आणि गुडघ्याभर खड्डे इथे पडले त्या रस्त्याला. कशी मित्रांनो गाडी चालवायची हे समजत नाही ते का, एमटी गाड्या आहेत त्या कशा उडतात खड्ड्यातून. तर आपली काय कंडिशन झाली असेल, पूर्ण ते पूर्ण गाडी खाटकूट खाटकूट एकदम आवाज येतो गाडीमधून. मग मित्रांनो, आपण दोन दिवस अगोदर गाडीची सर्व्हिसिंग आणि बुशिंग किट पूर्ण चेंज केली होती आणि तरी पण गाडीतून कट कट असा आवाज येतोय. बहुतेक सेंट्रल बोल्ट तुटला आहे का बोल्ट कुठला लूज आहे ते चेक करायला पाहिजे. हा रस्ता पण बघायला गेला तर तसाच आहे. मग जास्त वाटत तर आपण पुढे शोरूम आहे ते दाखवूया गाडी. त्यादिवशी बुशिंग केली होती त्यांनी, नट बरोबर टाईट केले आहेत का काय माहिती नाही, तर कशामुळे आवाज येतोय. नाहीतर आपण पुढे शोरूम आहे सतरा किलोमीटरवर, बघूया यंदा शोरूमला दाखवूया. उगाचच प्रॉब्लेम नको यायला, कारण गाडीमध्ये लोड पण आहे आणि आवाज खड्ड्यामध्ये गेल्यावर खाटखुट आवाज येतो, काय माहिती. पुढे चेकिंग चालू आहे असं वाटतंय. आणि हे आहे मित्रांनो कामनची पोलीस चौकी. आणि बघायला गेलं तर हा हायवे आउटसाईडचा आहे, म्हणून त्यामुळे ते गाड्या चेक करीत असतात, कोण काय घेऊन येतो कोण काय नाही, म्हणून त्यासाठी ते चोवीस तास तिथे बॅरियर लावलेले असतात. तुम्ही कधी पण एनी टाईम तुम्हाला चेकिंग तुम्हाला दिसेलच तिथे. बरं झालं पावसाने तेवढी विश्रांती लावली आहे, कारण की थोडंही पाऊस नाही मित्रांनो, म्हणून जरा बरं वाटतं जरा गाडी चालवायला पण. आता आपण कामनची इंडस्ट्री आहे मित्रांनो तिथपर्यंत आलो आहे. आणि आता तुम्हाला दिसेल तिथले इथून रस्ता जो खराब मित्रांनो भेटेल थोडा चिंचोटी फाट्यापर्यंत. हे बघा रिक्षावाला हे बघा वाकड्या तिकडे चाललंय, तर त्यावरून समजा रस्ता किती खराब आहे. म्हणून बघायला गेलं तर सर्व इंडस्ट्री इथे आहेत मित्रांनो, भरपूर गाड्या इथे भरायला येतात आणि जे गुजरातवरून गाड्या चालतात त्या सर्व याच रोडने असं प्रवास करतात मोठ्या मोठ्या, त्यामुळे खूपच खराब झाला आहे मित्रांनो रस्ता. आणि समोर तुम्हाला ती चालली ती लोरी तुम्हाला दाखवते, हे बघा ती मित्रांनो मगाशी डायरेक्ट रोडला टच झाली, एवढा मोठा खड्डा होता इथे. मागचा जो बंपर आहे ना पूर्ण त्याला रोडला टच झाला होता, कशाने निघाली घासत घासत. आणि आता पुढे तर मित्रांनो भरपूरच खराब आहे, पुढे तुम्हाला दाखवतो याच्या व्हिडिओमध्ये गंमत कशी लागेल ती गाडी. हे बघा दिला ब्रेक आता, अयो बाबा खतरनाक आहे मित्रांनो. ते पण असे पण नाही रिक्षाचा मित्रांनो कामच नाही आहे रोडला, थ्री व्हीलरचा ते बघून मित्रांनो चालायला लागेल तर गाडी सरळ पलटी. हे बघा काय अवस्था आली मित्रांनो. आणि पुढे पण रस्त्याचं काम चालू आहे, मध्ये त्या दिवशी आलो होतो, दोन तीन गाड्या मी बघितल्याला पलटी झाल्या होत्या. पाणी जास्त असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काढला नाही मी त्या दिवशी, कारण की काही दिसत पण नव्हता. आणि हे बघा आता पुढे गेल्यावर तो चाचा पण हसायला लागलाय. बोलता भाई साहब ये रास्ता है क्या क्या है, हमारे इधर आके देखो गांव में कैसा रास्ता है. चाचा बोला तुम्हारे इधर गाड़ियाँ कम चलती है, इसकी वजह से इधर गाड़ियाँ बहुत ज़्यादा चलती है और सड़क पे डांबर से जगह ऑयल ज़्यादा डालते हैं, इसलिए ऐसा रास्ता है. आणि इथे बघा मित्रांनो, इथेच मी बघितलं दोन तीन गाड्या पलटी आल्या होत्या. आणि हे बघा मध्ये फक्त दुभाजक होते, ते नाही येत रस्त्यामुळे, ते काढून टाकलेत. मग त्या जागेवर काही लावलं पण नाही. पाणी पडला तर पूर्ण त्या खड्ड्याची लेवल होऊन जाते आणि एखादा गाडीवाला साईडला टाकली टाकली की फसून जाते गाडी. आणि लेफ्टला तुम्ही बघा तिथे पाण्याची लेवल होऊन जाते. त्या दिवशी आलं तर पूर्ण पाण्याची लेवल झाली होती. कधी होणार हे रस्ते मित्रांनो काय माहिती, आणि अजून किती ड्रायव्हर भावांना सहन करावं लागतं. एखादा ड्रायव्हर चुकून जातो लेफ्ट मारायला आणि डायरेक्ट खाली. आणि हे काय खड्ड्याची कंडिशन बघा, हे बघा. तर काय करणार आता मित्रांनो, आपण ते दामण सोडल्यानंतर चिंचोटी फाटा लागेल. मागच्या ट्रिपला मित्रांनो इथून मला ट्रॅफिक लागली होती, तर साधारण मला तीन किलोमीटरपर्यंत चिंचोटी फाटापर्यंत फुल जाम मिळाला होता. तर अर्नाळामध्ये पोहोचूया आणि ते ते सहा वाजेपर्यंत निघून जातील माणसं, कारण की आपल्यासोबत एक माणूस आहे, आपण त्याला पहिले खाली करायला लावूया. ऑइल बी खूप झाले, इकडे ट्रॅफिकचा भरोसा नाही आपल्याला. सध्याला ट्रॅफिक तर नाही कुठे मिळाली, पण बॅलन्सच्या कुठं ट्रॅफिक लागू बी शकतं, मग त्यामुळे आपण त्याला खाली करायला लावू गाडी, आपण निघून येऊ. तसं जर आपल्यासोबत तो चाचा आहे तो येणार तर नाही, तो तिकडून जर दिशा कुठे राहतो तो तिकडून तिकडे निघून जाईल. पण आपण पहिले आपले गेल्या पहिले गाडी खाली करूया. हे बघा आलंय चिंचोटी, चिंचोटी फाटा. मित्रांनो इथून लेफ्ट मारला ना पुढून मित्रांनो, तर हा डायरेक्ट लेफ्ट मारला का मीरा भाईंदरला जातो ना, राईट मारला का हा गुजरात हायवे आहे पूर्ण. चला आपण आता पुढे जाऊन राईट मारूया गुजरात हायवेला, आणि तिथून आपल्याला वसई फाट्यावरून आपल्याला लेफ्ट न वसई नाही आपण विरार फाट्यावरनं मारूया. वसईवरनं तो आतमधून खूप जातो मित्रांनो, त्यापेक्षा आपण राईट मारू इथून पुढून जाऊन. तर आता इथून राईट मारला का आपण डायरेक्ट आपण अहमदाबाद हायवेला लागू. मग मित्रांनो पाऊस असा वाटतं पडणार, एकदम पूर्ण कालोख घातले, पूर्ण काला काला झाले ढग. मित्रांनो पोचेपर्यंत इथे पाऊस नाही पडला तर बरं होईल. पाऊस पडायला लागले गाडी बी खाली व्हायला आपल्याला खूप टाइम लागणार. आणि जेमतेम गाडीमध्ये आपल्या अठराशे एकोण अठराशे एकोणीसशे किलो लोड आहे लावडा, आणि माणूस पण आपल्यासोबत एकच आहे. म्हणून पावसाने जरा थोडी मेहरबानी दाखव, पाऊस पडू नको, तर उगाच आपण ते फसून जाऊ.
नाही तर मित्रांनो रात्री सर्व मोठ्या मोठ्या गाड्या चालतात, त्यामुळे हा हायवे पण पूर्ण जाम होऊन जातो कधी कधी. रस्ते पण एवढे खराब आहेत, पाऊस नाही पडत म्हणून तर रस्ते काही थोडेफार खुले आहेत. हायवेला तर मित्रांनो एवढा मोठा अहमदाबाद हायवे हा पण मित्रांनो पाच पाच आठ आठ तास पूर्ण ब्लॉक होऊन जातो, कारण की ज्या सिटीवरून जाणारे रस्ते तेच पूर्ण पॅक झाले तर हा हायवे पूर्ण पॅक होऊन जातो. मित्रांनो आता बरोबर आपण आता वसईचा ब्रिज सोडला आहे आपण, पुढे आपण विरार फाट्यावर हा लेफ्ट मारणार आहे आणि तसंच आपण अर्नाळ्यामध्ये खाली करायला पुढे जाणार आहे गाडी आणि तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा एकदम आता सुपर व्ह्यू मित्रांनो, मित्रांनो एकदम सुपर स्पीड हायवे आहे. पण या पावसाळ्यामध्ये मित्रांनो खूप अडचण येते या रस्त्याला. याचं बोललं तर आपण जेव्हा आपल्या छोट्या मार्गातून यायचा प्रयत्न करतो तेव्हा ते रस्ते खूप खराब असतात आणि हायवेपर्यंत आलो तर आपण एकदम स्पीडमध्ये येऊन जातो. पण जो आपण ज्या सिटीमध्ये जाणार तोच रस्ता खराब असला तर पूर्णच्या पूर्ण वाट लागून जाते. आणि इथे काय तर झाले मित्रांनो वाटतं, सिग्नल वगैरे तर काही नाही आहे, काहीतरी मेन प्रॉब्लेम झाला आहे मोठा, काय झालं काय माहिती. एकाला विचारलं मित्रांनो मी तर पुढे काहीतरी ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे हे ट्रॅफिक झाले आहे. साधारण मित्रांनो पंधरा वीस मिनटं गेले या ट्रॅफिकमध्ये. हे ट्रॅफिक कधी आता सुटते काय माहिती. चला ट्रॅफिक सोडून आपण मित्रांनो गेलं तर अर्धा तास आपल्याला ट्रॅफिकमध्ये गेला आहे. आणि आपला आता डिस्टन्स साधारण राहिले तरी सोळा किलोमीटर आपल्याला अजून स्ट्रेट जायचं आहे अजून अर्नाळ्यामध्ये. आणि पुढे आता फ्लायओव्हर लागेल आणि फ्लायओव्हरनं तुम्हाला दिसेलच तर पूर्ण व्ह्यू बघा मित्रांनो, तिथं आहे जे डोंगर बिंगर आहेत ते बघायला खूप मजा येते तिथले, कारण पूर्ण तुंगेश्वरचा डोंगर पण आहे. मित्रांनो खूप बघायला मजा येते. आणि इथून बघा विरार दाखवतोय दहा किलोमीटर, म्हणजे आपल्याला अजून सहा किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. टोटली आपल्याला सोळा किलोमीटर डिस्टन्स बाकी. फक्त आपल्याला मित्रांनो आता आतमध्ये ट्रॅफिक नाही भेटायला पाहिजे, नाहीतर आपण भयंकर फसून जाऊ. तर सध्या चान्स तर येत तर नाही आहे, पण काय माहीत कधी कधी इंडस्ट्रीमध्ये जायला खूप ट्रॅफिक पण लागते. आणि इथून आता लेफ्ट मारला आपण, हा इथून सरळ आपल्याला विरार फाटा लागला. पुढे आपण आपल्याला जाऊन लेफ्ट मारायला दाखवतो तुम्हाला सर्कल आहे पुढे. हे बघा इथून आता आपण लेफ्ट मारू, हा आहे विरार फाटा. आणि बघा मित्रांनो पूर्ण खाल्ल्यात ट्रॅफिक नाही आहे, नाही तर हा कधी कधी पूर्ण आहे ना पूर्ण जाम राहतो. इथं पुढे गेल्यावर पण मित्रांनो खूप चेकिंग चालू असते, तुम्हाला दाखवतो. हे बघा भरपूर मोठा खड्डा आहे मित्रांनो.
निघले निघले. मग मित्रांनो, लोड असल्यामुळे गाडी एकदम पूर्ण असे हायब्रेड होते पूर्ण, कारण ते हाईट लोड झाला ना मित्रांनो. चला पुढे आता पोचूया जरा. आणि मित्रांनो, ह्या रस्त्यावर मित्रांनो खूप आर टी ओ पण चालतात, म्हणून गाडी जरा जपून जरा चालवायला लागेल. ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये ओव्हरलोड पण आहे, म्हणून जरा गाडी जरा दमानेच जरा चालवूया. पुढे काय दिसलं तर ऑलरेडी मागेच आपण थांबू. चला जाऊया पटापट आणि लवकरात लवकर पोचूया आपला डेस्टिनेशनवर, जेणेकरून मित्रांनो आपल्याला आता साडेपाच व्हायला आले इथपर्यंत, आपण अर्धा तासापर्यंत पोचलो पाहिजे. कारण की बोलायला तेवढं सोपं आहे, पण आपण जेव्हा रनिंग कापतो तेव्हा आपल्याला समजतो का किती रनिंग हार्ड आहे आणि किती नाही. कारण या रस्त्यामुळे सर्व असं झालं आहे. हे बघा, स्पीडमध्ये घ्यायला जाणार तर डायरेक्ट पुढे येऊन खड्डे येणार. आणि पुढे पण मित्रांनो खूप विरारमध्ये ब्रिजचे कामे चालू झाले आहेत, त्यामुळे रस्ते तिकडे पण भरपूर खराब झाले आहेत. सांगू शकत नाही मित्रांनो येऊन, कारण आपल्या रस्त्यांचा विषय जास्त असतो, कारण की रोडच तसे झाले आहेत तर विषय घ्यायला लागतो मित्रांनो. आणि आणि हे बघा मित्रांनो, विरार ईस्टमध्ये ब्रिजचं काम चालू झालं आहे. आणि या ब्रिजमध्ये मित्रांनो एवढं अक्षरशः ट्रॅफिक होते का जेमतेम आपले दोन चार घंटे आरामशीर निघून जातात, कारण की मोठी गाडी जायला खूप हार्ड आहे या रस्त्याला, कारण की ब्रिज जाईपर्यंत, कारण की एकदम पूर्ण टोटली छोटा रोड आहे या ब्रिजमुळे. आणि ब्रिज झाला तर मित्रांनो खूपच चांगलं आहे. काहीतरी ऑपरेस आहे तिथे आपण आहे आता. आणि पुढे तुम्ही बघा, म्हणजे खूपच लहान मध्ये जी खालून जाणारी रस्ता आहे तो पूर्ण एकदम छोटा आहे. आणि ब्रिज मित्रांनो बघायला गेलं तर भरपूर मोठा आहे, सांगायचा विषय. आणि पुढे मित्रांनो इथं रेल्वेचा ब्रिजचं पुढे काम चालू आहे, मग दाखवतो. तर हा ही आपण पुढे पुढे गेलो का आपल्याला रेल्वे ब्रिजचं काम बी तुम्हाला दाखवतो पूर्ण. अं, एकदम मस्तपैकी मित्रांनो ही गुफा बनवली आहे. जेमतेम करून बघायला गेलं तर टोटल याचा हे बघा, निघालो आता आपण बाहेर. खूप हाल बेकार झाले मित्रांनो, एवढा खराब रस्ता, एवढा खराब रस्ता आणि छोटा पण रस्ता आहे. आणि पुढे तुम्हाला दिसत असेल तो डोंगर, तो आहे आपला जीवदानी मातेचा विरारमधला. आणि मित्रांनो आपल्याकडे टाईम असल्यावर आपण गेलो असतो जीवदानी मातेच्या दर्शनासाठी, पण आपला झालं इथे भरपूर टाईम, मग त्यांना आपण कॉल पण आता केला तर ते. आणि फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय अर्नाळ्यामध्ये. कोणता कोळीवाडा आहे तिथे आपण आहे आता, कुंभारवाडाच्या इथे. आणि बघूया आता लगेच गाड्या आपण खाली करायला लावूया. ते जे काम घेतले ते थांबायला तयारच नव्हते, त्यांना कसं तरी थांबवलं आपण. नाही मित्रांनो, झाला तर ते सीन असं की इथे गाडी खाली करायला जागाच नाही आहे, कारण की माल बाहेर ठेवू शकत नाही, कारण की पावसाचे दिवस आहेत. पाऊस आला तर प्लाउड खराब होतील. आणि आपल्यासोबत आला एकच माणूस. आता बघूया, काहीतरी जुगाड करूया आणि त्याला कुठेतरी खाली करायला लावूया, नाही तर आपल्याला मित्रांनो इथे साडेसातशे साडेदहा होतील, पण हा माल पहिल्या मालावर कधी चढवणार, एवढा माल चढवणार कधी? आणि आज सकाळी या पट्ट्या मला टाइम मित्रांनो झाला आणि मामाला शेवटी आपण चहा पाणी दिला आणि इथं निघणार आहे आपण.